हा एक आम्ही झाड लावलं आहे, मस्त झालं आहे, बघू शकता तुम्ही. आपली ST साताऱ्यातून mahad ला जाते. ही रोहित, साहिल आणि अजय मस्ती करतायत बघा. मित्रांनो झाड तुटलं इकडे. फ्रेश झालं मित्रांनो आपण आता मस्त बघा आपली kokan T shirt. तर मित्रांनो आपण आता निघालो क्रिकेट खेळायला आंबवलीला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज आपल्या गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे. आज आपण सकाळी उठलो 7 वाजले, म्हणजे आता 7 वाजलेत. तर आपण जे ग्रुप ग्रामपंचायत ravdhl आणि आपले मांडवकर म्हणतो यांच्यातर्फे आपण जे झाडे लावले होते, म्हणजे वृक्षारोपण केले होते मित्रांनो, ते आपण आता बघायला चाललो आहे. आपले सर्व मांडवकर बंधू आता पुढे पुढे जाऊया आणि बघूया आपले झाडं कसे झालेत, केवढ्या प्रकारे मोठे झालेत. त्याच्या आजूबाजूने जरा आपण साफ करूया. मित्रांनो आवाज येतोय का तुम्हाला? हेच चालू आहे आपल्या गावात मस्त एकदम, रोज सकाळी संध्याकाळी. तर हे आम्ही पहिले झाड लावलं होतं इकडे, स्टार्टिंगला सुरुवात केली.
तू उतरणार फक्त आजच झोपलाय अजून.
मित्रांनो तुम्ही पण तुमच्या गावी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करा. आपण जो गेल्या महिन्यामध्ये केलं होतं ते आता बघायला आलो आपण. आपण मस्त ना झाड
कुठला आहे?
इकडे पण आहे मयूर आणि दत्तू. आपला अजित मांडवकर, अजित मांडवकर
आधी आला नव्हता ना, चल लवकर बरोबर.
त्याच्या बाजूनी माती लावतोय. 1 2 हा तिसरा झाड आहे. हे बाजून जे आपण ते कुंपण घातली ते पडली होती मित्रांनो, ते आता परत लावली आपण. आता पुढे पुढे निघालोय. आपले अण्णा शंकर खूप मेहनत घेताना आपल्या गावासाठी.
शंकर उभी कर काटे ना अशी रशी बांध त्याच्यावरती. हा बरोबर.
ऊन वारा भेटणार रे.
आपला सागर पण खूप मेहनत घेतो आपल्यासाठी. ते बाजूने छोटं छोटं गवत आहे ते जरा बाजूला करतोय आम्ही.
माती पाहिजे रे, माती पाहिजे.
हे आपलं जे झाड लावलं आपण त्याच्या बाजूने कुंपणसाठी हे आपण कपडा फाडतोय. म्हणजे गुरं वगैरे आले ना, गुरं वगैरे आले तर त्याला खाऊ नये, त्यासाठी त्याच्या बाजूने आपण कुंपण घालतोय. संतोष दादा, आपला शैलेश दादा हा एक आम्ही झाड लावलं आहे, मस्त झालं आहे, बघू शकता तुम्ही, खूप असा मोठा झाला आहे. सागर आपला
तुम्ही देवलाच्या इथं लोलं होता सगळीकड.
आणि पोरगी बाजूने गवत झालाय ते काढतोय सागर.
सूर्यजंजीला पेरू लावलेलं होतं.
अरे इकडे मस्ती चालू आहे. जे आपण झाड लावलंय त्याच्या बाजूने आपण कुंपण घालतोय, म्हणजे आपल्या झाडाला काय होऊ नये मित्रांनो.
सुरुवात चालू आहे आमची लावायची.
तुम्ही पण तुमच्या गावी असे उपक्रम करा, झाडे लावा, झाडे जगवा. तर त्याच्या बाजूने आपण कुंपण घातले आहे, तुम्ही बघू शकता. विवेक पण आलाय. आपली ST साताऱ्यातून mahad ला जाते. रोहित, साहिल आणि अजय मस्ती करतायत बघा. तर ह्याच्या बाजूने पण कुंपण नव्हती मित्रांनो, तर ती लावतोय आता आपण.
घे.
आख्याचा नाश्ता घेऊन आलाय, वडापाव घेऊन आला सर्वांना. वडापाव खायला मित्रांनो, सर्व वडापाव खातायत.
तुला घ्या.
आपल्या दुकानात वडापाव घेतलेत, इकडे आपलं दुकान आहे. तर नाश्ता करून झाला मित्रांनो, आपण परत आपल्या कामासाठी सुरुवात करूया आता.
अरे ठोकायला लागेल ते वरती वर आहे. ती दगड घे, दगड दोन.
याच्या बाजूने कुंपण नाही, ते आपण कुंपण घालूया आता. तर इकडे एक आम्ही झाड केलं आता व्यवस्थित.
घे ना काट्या घे.
आता आम्ही पुढे चाललोय. हे बघा मित्रांनो काय आहे,
साजन तीनच आण काट्या.
कोयता.
साजन तीन दे तीन.
तर इकडे एक झाड व्यवस्थित केलंय मित्रांनो. समोर बघता ते आपल्या बैठकीचा हॉल आहे.
तुम्ही बघू शकता आपलं kokan खूप छान. समोर बघा ढग, नेचर. इकडे पण करतोय मयूर. इकडे आपण समोर झाडं लावलेत.
मला पण दे, ए, माती दे ना त्याला टाकाय.
ग्रामदेवताचं मंदिर आहे, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे आपले झाडे बघत. हे पण झाड खूप मस्त झालंय, मोठं झालं, वाढलंय खूप.
घे घे, बघ बघ बघ.
तुम्ही बघू शकता ड्रीम विलेज. मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ते आपल्या बस स्टॉप आहे ravdhlचा. तर पुढे पुढे चाललो आता आपण. लावले मित्रांनो, हे झाड खूप आता उंच आलं ना, त्याच्यामुळे जरा मोठी काठी लावली आम्ही.
अजून एक रशी घे तिथे आहे बघ, अशी बांधून घे. रशी घे, रशी रशी अजून. हे बघ तिथे आहे, हे बघ, हे बघ, इथं इथं आहे. तिला
तर आम्ही असं झाड बांधतोय आता काठीला. झाडाला थोडा आम्ही आधार देतोय काठीचा, म्हणजे ते पुढे जाऊन अजून मोठं होईल काठीच्या आधाराने. मस्त झालं ना आता. तर आपण तिकडून असं करत करत पुढे चाललोय. पुढे मागे करतायत. आपलं kokan मस्त हिरवं हिरवं करूया मित्रांनो. मित्रांनो, समोर दिसतंय ते आपल्या गावचा तळा आहे, तुम्ही बघू शकता ते छान एकदम सर्वीकडे हिरवं हिरवंगार झालंय. ऊन पण खूप लागतोय. मागे दादा आहे आणि आके दादा आहे. ये विवेक, तू पण ये. तळाच्या बाजूने पण झाडं लावलेत, मस्त छान. इकडे पण चालू आहे काम.
तीन लावायचे आहेत ना.
तळ्याच्या बाजूने मस्त झाड आलेत. इकडे एक लावलंय आपण, मस्त जगलाय. इथे पण खूप मोठा आलाय आपण झाड, खूप मस्त आलाय मित्रांनो. झाड तुटलंय इकडे.
दोघं पण एकुलते एक गाव.
तर निघाले मित्रांनो आपण आता घरी. खूप लेट झालं, 9:30 वाजलेत. तर आता आपल्याला आरती पण करायची आहे, तर फ्रेश वगैरे होऊन आपण आरतीसाठी जाऊया मित्रांनो. तर आपण मंदिराकडे जाणार होतो पण तिकडे जाणार नाही, कारण की खूप लेट झाला, पण त्याच्यामुळे आपण आता परत जातोय घरी. निघाले सर्व आपले मांडवकर भावकी. जे आपण झाडं लावले होते मित्रांनो त्यातले सर्व झाडे आपले जगलेतच. तर असे झाडं तुम्ही पण तुमच्या गावामध्ये लावा आणि मस्त आपलं kokan हिरवं हिरवं करा मित्रांनो.
तर आपण घरी आलो मित्रांनो, तर फ्रेश वगैरे होऊया आणि आपण आरतीसाठी निघूया. फ्रेश झालं मित्रांनो आपण आता मस्त बघा आपली kokan टी शर्ट. आपण जातो आता आरतीला. बबन दादाकडे आलोय, घरात ना बबन दादाकडे आलोय आपण आरतीला.
सुंदर सेंदुराचे मान मुक्ताबराची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नाकर गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते पोरी चरणी रागरिया, जय देव.
तर आता बबन दादाकडे आरती झाले, तर आपण राहुलकडे चाललो आता. राहुलकडे,
जातोय बोलते आणि घरात बसते.
राहुलच्या घरी जातो आता आरतीला आपण.
लंबोदर पीतांबर जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. रत्नाकर गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुन पुरी चरणी रागर्या, जय देव जय देव जय देव जय गणराया, सगळा देवा आधी तू देव माझा, जय देव जय देव. भाद्रपद मासी होती तू बोला, आरत्या पुष्पांच्या घालून माळा, कपाली लावून कस्तुरी टिला, तेने तुझी मूर्ती सुंदर सावला, जय देव जय देव जय गणराया,
तर आरती झाले सर्वांकडे, तर आपण घरी आलोय, जेवूया आणि आपल्याला जायचं क्रिकेट खेळायला मित्रांनो. आज आपली मॅच आहे आंबवलीला, तर तिकडे आपण जायचं आहे, तिकडेच मग व्हिडिओ काढायचा मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता निघालो क्रिकेट खेळायला आंबवलीला. आम्ही आमची एक गाडी आहे आणि हऱ्या एक घेतला मागे, अजून आपले बावकीची मंडळी मागून येत आहेत. तर निघूया आपण आता. चल गणपती बाप्पा मोरया. निघालो आपण मित्रांनो, अर्धे निघाले पुढे, अर्धे मागून येत आहेत. तर निघालो आपण गाडीवरती साईडच्या. तर आपण एका ठिकाणी उतरलो मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे झरा किती मस्त आहे, खूप सुंदर नेचर आहे मित्रांनो. तर फायनली पोहोचलो आपण आंबोलीला मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती गाड्या आहेत तिकडे. समोर जे दिसते ते आंबोलीचं धरण आहे, जे आपण शिखरावरती गेलो होतो वरती, तिकडे मॅच आहेत मित्रांनो. जसं मी बोललो होतो तुम्हाला की आपण तिकडे आंबोली धरणावरती जाऊया आपण, तर आपण आलोय आज. तुम्ही बघू शकता आंबोलीचं धरण इकडे खूप मस्त, खूप मोठं पण आहे, वरतून पण येते ह्या साईडून. आणि इकडे मॅची चालू आहेत. आणि ते समोर दिसतं ना एकदम उंच टोक, तिकडे आपलं शिखर आहे, जे आपण व्हिडिओ काढला होता शिखराचा. तिकडून आपण हे इकडे बघितलं होतं आंबोलीचं धरण, आता इकडून आपण तिकडे शिखर बघतो मित्रांनो. तर शिखराचा व्हिडिओ तुम्ही जर नाही बघितला असाल तर तो पण व्हिडिओ नक्की बघा.
कॅच सोडली चालेल, एकच्या वेळी दोन एक दो. हा रबर बॉल आहे, जेवढा स्लो टाकता येईल तेवढा स्लो टाका, वाईट नको मारणार. खेळा बिंदास. हा आपला गेम दाखवा, हार जीत असते. ठीक आहे, मी पहिलं हे करूया.
सांग मला मोरया.
बॉल पोचला नाही.
अरे धावतं रनिंग तर नाही रे.
कमी काय करतो काय? शाबास या, शाबास शाबास.
तापलो रे.
तर मित्रांनो आत्ताच आपली बॉलिंग झाली. अनिकेतने बॉलिंग मस्त टाकली, अनिकेतने टाकली, रोहितने टाकली, गजेंद्र आपली टीम आहे इकडे. आता बॅटिंग आहे आपली. आपले दोन बॅट्समॅन गेलेत.
हॅलो बोल ना, कधी येणार आहे?
तर आपले दोन बॅट्समॅन गेलेत खेळायला.
तर मित्रांनो निघालो आपण घरी. तर आपण पहिल्या राऊंडमध्ये हारलो मित्रांनो, काय हरकत नाही, पण नेक्स्ट टाइम परत जिंकूया, प्रयत्न करूया आपण. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे मित्रांनो, जिंकू आपण परत. तर आपण निघालो आता घरी. तर फायनली आपण आपल्या गावामध्ये पोहोचलोय. गाडी पण निखिलची आहे. हो, कधी घेतला? कधी? मागच्या होत्या वेट लावू नको, अशी लावू दे. आणि त्या पाय खाली ठेव. तर फायनली आपण घरी पोहोचलो मित्रांनो. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया अजून नवीन व्हिडिओ.